कोपरगाव बेट येथील राष्ट्रसंत जनार्दन स्वामी महाराज आश्रमाचे मठाधिपती गुरुवर्य स्वामी रमेशगिरीजी महाराज यांचे प्रभू श्री रामचंद्र यांच्या अयोध्येतून तसेच प्रयागराज व नर्मदा परिक्रमा करून चाळीस दिवसानंतर कोपरगावच्या पुण्यनगरीत आज आगमन झालं असून स्वामी जनार्दन प्रतिष्ठान तसेच सर्व जय जनार्दन भक्त परिवार व सकल हिंदू समाजाच्या वतीनं मठाधिपती गुरुवर्य स्वामी रमेशगिरीजी महाराज यांचा भव्य आगमन सोहळा आयोजित करण्यात आला होता. यावेळी महंत रमेशगिरीजी महाराज यांची कोपरगाव शहरातील मुख्य रस्त्यावरून वाजत गाजत फुलांची उधळण, फटाक्यांची आतिषबाजी करत रथातून भव्य मिरवणूक काढण्यात आली आहे. त्यांच्या रथाचं सारथ्य युवा नेते विवेक कोल्हे यांनी केल्याचं यावेळी पाहावयास मिळालं. छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाजवळ महंत रमेशगिरीजी महाराज यांच्यावर जेसीबीच्या साह्यानं फुलांची उधळण करण्यात येऊन क्रेनच्या साह्यानं भव्य पुष्पहार घालून त्यांचे भव्य असे स्वागत करण्यात आले. तसेच महंत रमेशगिरीजी महाराज यांचे युवा नेते विवेक कोल्हे यांच्यासह विविध राजकीय पक्ष संघटनेचे पदाधिकारी, सदस्य, कार्यकर्ते, भाविक भक्त, जय बाबाजी भक्त परिवार यांच्या वतीनं त्यांचे पुष्पहार घालत भव्य स्वागत करण्यात आले आहे. सदर प्रसंगी युवा नेते विवेक कोल्हे यांच्यासह विविध राजकीय पक्ष संघटनेचे पदाधिकारी, सदस्य, कार्यकर्ते, भाविक भक्त, जय बाबाजी भक्त परिवारातील स- सदस्यांनी धार्मिक गाण्यावर ठेका, फुगडी खेळत आनंदोत्सव साजरा केला आहे. सदर मिरवणुकीस लोकशाहीर अण्णाभाऊ साठे स्मारक येथून सुरुवात होऊन समारोप राष्ट्रसंत जनार्दन स्वामी आश्रमात झालाय. यावेळी महंत रमेश गिरीजी महाराज यांचे प्रवचनाचा कार्यक्रम होऊन महाप्रसादाचं वाटप करण्यात येणार आहे. सदर आगमन सोहळ्यास विश्व हिंदू परिषद, बजरंग दल, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ कोपरगाव, सकल हिंदू समाजाचे सहकार्य लाभले आहे. निर्भीड कोपरगाव न्यूज, योगेश डोखे, कोपरगाव.
छत्रपती शिवाजी महाराज की, महाराज की, महाराज की.
हमें ऊंची आवाज सुनना भी पसंद नहीं. हमारे सामने जो ऊंची आवाज में बोलता है, उसकी आवाज.
साधू संत येथे घरी तोची दिवाळा दिवाळी दसरा या युक्तीप्रमाणे परमपूज्य रमेश गिरीजी महाराज आज जवळपास महिन्याभराने या कोपरगाव नगरीत आलेले आहे. कारण की आपल्याला सगळ्यांना ज्ञात आहे की राम मंदिराच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्यासाठी आदरणीय आपल्या तालुक्यामधून रमेश गिरीजी महाराजांना आमंत्रित केलं गेलेलं होतं आणि सन्मान तो महाराजांबरोबर संपूर्ण तालुक्याचा होता. आणि म्हणून आपण बघतो की कुठल्याही देवाच्या कार्याला आपण गेल्यावर, अतिथी घरी आल्यावर आपण त्यांचा पाय धुवून पूजन त्या ठिकाणी करत असतो. आणि तशाच प्रमाणे आज संत जनार्दन स्वामी प्रतिष्ठान असेल किंवा युवा सगळे भक्त असतील, यांनी मोठ्या प्रमाणात स्वागताचा या ठिकाणी कार्यक्रम घेतलेला आहे. आणि अनेक लोकांना प्रदोष असेल, गुरुवार असेल, सोमवार असेल, महाराजांचा आशीर्वाद घेण्याची दैनंदिन सवय आहे. परंतु महिन्याभराच्या खंडानंतर महाराज या ठिकाणी येत आहे. प्रयागराजला जाऊन सगळीकडे तिथं स्नान करून आज महाराज आपल्यात परतलेले आहे. निश्चितच युवकांमध्ये आणि सगळ्याच भक्तांमध्ये एक वेगळा आनंद या ठिकाणी आहे. आणि जसं मेरे राम आएंगे आपण सगळ्यांनी गाणं ऐकलं, त्याचप्रमाणे आज आपल्या सगळ्यांचे रामरूपी रमेशगिरी महाराज आज आपल्यात आलेले आहे. निश्चितच आनंद कोपरगावकरांना झालेला आहे आणि त्या आनंदात सहभागी होण्याकरता मी देखील महाराजांच्या रथाचा सारथी झालो याचा मनस्वी मला आनंद आहे. आणि महाराजांचे आशीर्वाद असंच सगळ्या कोपरगावकरांवर राहावेत हीच परमेश्वर चरणी प्रार्थना आणि थांबतो. धन्यवाद.